मी पाचवीच्या वर्गाचा क्लास टीचर होतो, 13 वर्ष नोकरी केली मी. आता ते लेकराला शिकवाय सोडून दिलं आणि लेकराच्या बापाला शिकवायला चालू केलं. नकोच म्हणलं ते बारका लेकर. मी एक पोरग नापास केलं होतं, चक्क नापास केलं, पाचवीच्या वर्गातलं पोरग. नापास करता येत नाही बरं का. ए आई, गुरुजीला पोराला नापास करता येत नाही कायद्यानं. RT 1 नावाचा कायदा आलाय, तो कायदा असं सांगतो पोरांना नापास करायचं नाही, त्याला दाब पण द्यायचा नाही, दाब द्यायचा नाही. त्यानं जरी पेपर नाही लिहिला तरी पेपर कुणी लिहायचा? गुरुजींनी. हां, तुमच्या पोराने फक्त खिचडी खायची, त्याला नापास करायचा अधिकार नाही आम्हाला बरं का. नाही नाही नाही. आणि तरी एक पोरग नापास केलं, कारण काय माहिती का, माझे कीर्तन आलं ते रंगात. म्हणलं होऊन होऊन काय होईल, केस होईल माझ्यावर, हो द्या ना. बरं केस होऊन काय होणार आहे, सस्पेंड होईल, हो द्या ना, नोकरी जाईन. मला नोकरीची गरजच नाही ना. पोरग नापास केलं, नापास केलेलं पोरग घरी गेलं पळतच रडत. आजकाल रडत रडत घरी जाऊन पोरग घरानं सांगतं ते पटकन आईला. बरं म्या जे पोरग नापास केलं होतं ते गावातल्या सगळ्यात भांडकुदळ बाईचं पोरग. गावात असतो ना एक डॉन बाई, तिच्या कोणी नादी लागत? नाव घेऊ ना कोणाच, थांबा मला जाऊ द्या. सगळ्यात गावातल्या भानकुडळ बाईचं पोरग माझ्याकडून नापास झालं. ते पोरग नापास झालं, निकाल बघितला, पळतच घरी रडत गेलं आणि आईला म्हणलं, आई आई मला त्या नाईकवाडे मास्तरांना नापास केलं. आई चपात्या करीत होती, हातात बेलणं, बेलणं म्हणजे लाटणं, तुमच्याकडे काय म्हणते त्याला? लाटणं. आमच्याकडे त्याला बेलणं म्हणते. थोडं फरक आहे भाषेमध्ये, हं? म्हणजे भाषेत बराच फरक आहे. मी त्या दिवशी कोल्हापूरला गेलो आणि शिवजयंतीत आहे मला त्यावेळेस, आणि कीर्तन चांगलं रंगलं माझं, पवाडा बिवाडा झाला, फेटा असा बगलात बांधला आणि कीर्तन संपल्यानंतर लोकांमधून चाललो. तिकडची भाषा बघा ना कशी कोल्हापूरकडची. कीर्तन संपलं, पवाडा झाला, शिवजयंतीचं कीर्तन होतं, पोरं खुश झाले, बगलात फेटा घेतला, मी चाललो पब्लिकमधून. एक माणूस दुसऱ्या माणसाला म्हणतोय, चांगलं कीर्तन केलं रांडीच्यानं. हा, ते सहज बोलून जाते, काय नसतं त्यांचं, ते सहज बोलणे. आमच्या जिल्ह्यातला जर फोन आला तर मी कसा ओळखतो माहिती का? आमच्या जिल्ह्यातला फोन आला की मी लगेच ओळखतो. पहिले फोन करून पहिले काय म्हणतो माहिती का? हा महाराज आयला तुम्हाला लागला होय. ओ भाषे भाषे फरक आहे ना. चला, ते आपलं कुठं चाललं होतं? पोरग, हा बेलनं लाटणं, हा चला, ते नापास केलं पोरग, पोरग नापास केलं. ते बाई चपात्या करीत होती, चपात्या करता करता एका हातात ते पोरग घेतलं, एका हातात लाटणं घेतलं, हातात तसेच पिठाने भरलेले. मी वर्गात शिकवित होतो 1857चा उठाव, आणि हे 1857चा उठाव माझ्या दारातच आला असा. ते लांबूनच मावशी म्हणली, मास्तर बाहेर या. बरं बाई अशी 99 किलोची, मी असा 48 किलोचा.
गुरुजी बाहेर या. आता काय करा, का मी मध्ये येऊ? म्हणलं नवा मध्ये पोर येतं, मी बाहेर येतो. बोला ना म्हणलं मावशी काय झाले, का म्हणून नापास केलं माझ्या पोराला? मी म्हणलो त्याला काहीच येत नाही ना, त्याला गणित नाही जमत, राहू द्या एवढ्या वर्षी. काय येत नाही त्याला सांगा गणितातलं. म्हणलं गणितातलं साधं बी गणित येत नाही त्याला, बेरीज बी येत नाही, वजाबाकी येत नाही, म्हणून नापास केलं. काय आलं नाही ते सांगा मला स्पष्टीकरण. मी म्हणलं मी साधं गणित विचारलं होतं त्याला, 5 केळीतून 3 केळी मी खाल्ली, 5 केळीतून 3 केळी मी खाल्ली, तर खाली किती केळी राहिली? मी त्याला विचारलं, त्याला साधं सांगता आलं नाही. 5 केळीतून 3 केळी खाल्ल्यावर खाली 2 केळी राहिली, एवढं बी त्याला सांगता आलं नाही, म्हणून त्याला नापास केलं. मावशी म्हणली लाज वाटली पाहिजे मास्तर तुम्हाला, 2 केळासाठी कुठे पोराला नापास करीत असते होय? उद्या 2 डझन आणून देते बसा खा. बोलू का? आता गुरुभक्ती राहिली नाही. स्वामी काज गुरुभक्ती पितृवचन. आलो आता विषयावर परत एकदा. आई आई हरिपाठ म्हणताना जर पतीनं जेवायला मागितलं ना, ऐका कीर्तनातून एवढंच घेऊन जा. हरिपाठ म्हणत असताना पतीनं जर जेवायला वाढ असं सांगितलं ना, हरिपाठ म्हणत म्हणत पतीला जेवायला वाढ. माऊली पावली तुम्हाला. स्वामी काज गुरुभक्ती पितृवचन सेवा पती सेवा बस परमेश्वर येतो. आणि तुझं म्हणत असतील ना हरिपाठ म्हणत म्हणत देवाचे द्वारे उभाक्षण भरी तेने मुक्तेचारी साधी ह्या येणार ना मध्ये जेवायला वाढ, थांबा की बसा की तिथं नाही. माऊली तुम्हाला नाहीत माफ करणार. हा तुम्हाला ते तुमची पती सेवा भगवंत आहे. आणि कोणी सांगितलंय तुम्हाला काम सोडून देवदेव करूच नका म्हटले. देव म्हणतो अरे ते विठेवरला पांडुरंग सुद्धा, विठेवरला पांडुरंग सुद्धा ज्यानं आईबापाची सेवा केली त्याच्यासाठी तिष्ठत उभा राहिलाय रे विटेवर, त्याच्यासाठी उभा राहिलाय विटेवर. कोणासाठी आहे? जो आई वडिलांची सेवा करतो. अरे भक्त पुंडलिकाच्या साठी त्यानं वेटिंगवर उभा राहावं, आणखीन काय पाहिजे? माय बापे केवळ काशी आणि तेने न जावे. आता ही माझी भाषा नाही बुवा, तेने न जावे. माय बापाला उपाशी ठेवून, माय बापाला शेतात कामाला लावून, माय बापाला उपाशी ठेवून, माय बापाला त्रास देऊन जर तुम्ही भक्ती करत असाल तर ती भक्ती भगवंताकडे जातच नाही ना. आधीच आई तुमच्यासाठी सुद्धा बोलतो, तुमच्यासाठी भगवंत हे आहे. आणि हे करताना काहीच नाही. माऊलीने सांगितलं काय, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, याची गणती करताच येणार नाही, कोणालाच करता येणार नाही. कशाची? बस सरळ हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना. आणि हे करत असताना कसं म्हणा, असं सातत्यानं म्हणा, पण संसारात राहून म्हणा.
हसनी संसारी